म्हणजे याचं सर्व श्रेय समोर बसलेल्या माझ्या बहादर समसंस्करण मित्रांना, आदरणीय वडीलधारी मंडळीला जात. आत्ताच उमेश काका बोलले तसं मला हसू आलं, पिठाची गिरणी सुद्धा नाही म्हणले तुमची. आता नाही काय, नाही तर नाहीच, पण तुमच्यासारख्या लोकांचं मनातून प्रेम आहे, डक परिवारावर प्रेम आहे. आम्ही कधीच प्रेमामध्ये व्यवहार बघत नाही. आणि शेतकरी कुटुंबातून आहे, एवढंच आहे. तुम्ही कोणी 10-5 कापसाच्या बॅग लावल्या असत्या, मी 50 लावल्या, पण मी सुद्धा बॅगवालाच आहे, सोयाबीनवाला. असंच ज्यांच्या आशीर्वादानं माझे वडील कैलासवासी गोविंदराव काका यांची पण आज आठवण येते, कारण की कुठल्याही शाळेत नाव नसलेले, कुठल्या शिक्षण नसलेले सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला 1980ला आपण सर्वांना त्या ठिकाणी आमदार केलं. आमदार केल्यानंतर मी पाहायचो कधीच ते जीप गाडी घेऊन गेले नाही, एसटीनच गेले. आणि बरेच किस्से, कारण की आता मी जिल्हा परिषदला गंगामातला सर्कलमधून उभा होतो. मला चांगलं आठवतं, मी आमदापुरी नागडगाव त्या भागात जात होतो. विचार होता त्या गावाला मी पहिली वेळ जातोय, आता तिथे जाऊन मत कसं मागू, कोणाकडे बसू, कोणाकडे चहा घेऊ. ही 15-20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मी जिल्हा परिषद लढवलं त्यावेळेस. तर त्या ठिकाणी आमच्या वडिलांचे एक मित्र होते, तर वडिलांना विचारलं मी कुठे जाऊ आमदापुरी नागडगाव, म्हणजे त्यांनी नाव सांगितलं, त्या ठिकाणी मी गेलो.
गेलो तर दर्शन वगैरे घेतलं. त्यांनी काय काळजी करू नको म्हणले, पोरा तू निवडून येणार आहेस. आता उमेदवार म्हणलं की धकधुकी असते आणि त्यावेळेसच्या एका मोठ्या नेत्याबरोबर माझी लढाई झाली होती. तर म्हणले तुला एक गंमत सांगू का म्हणले, हे आमच्या तीन गाव नागडगाव, अन्नपुरीला या 2-3 गावाला लाईट नव्हती आणि लाईट MSC मंडळात काहीतरी पैसे भरावे लागत होते, बरोबर आहे, मंडळी आहे त्या गावचे. तर त्या ठिकाणी ते पंचायत समितीचे सभापती, तर त्या ठिकाणी काहीतरी बैलजोडीची का कशाची तरी एक स्कीम आली होती, ज्याच्यात 200-400 रुपये काहीतरी अनुदान शेतकऱ्याला मिळणार होतं. तर त्यांनी त्या स्कीममध्ये शेतकऱ्याला बसून त्यांना जे काही MSCB पैसे लागत होते त्यांच्या खिशातले टाकून त्या तिन्ही चारी गावाला ही वीज आलेली म्हणले, त्याच्यासाठी तू फक्त जास्तीत जास्त लोकांकडला भेट, तुझा विजय निश्चित. माझे वडील हमेशा म्हणायचे काम वाया जात नाही, तू असा विचार करू नको की आता काहीतरी तू पत्रकार संघाला काहीतरी दिलं की लगेच दुसऱ्या दिवशी तुझी बातमी छापतील किंवा एखाद्याचं काम केलं तर ते दुसऱ्या दिवशी तुला त्या काम जो करशील समोरच्या माणसाचं तुझ्या आयुष्यात कुठे ना कुठे कुठं ना कुठं त्याची परतफेड होत असते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, पद आणि पैसा येणं एक वेळ सोपं आहे म्हणजे पद आणि पैसा एक वेळेस येणं सोपं आहे, ते पचविणं खूप अवघड आहे. म्हणजे त्यासाठी कधी तू मोठ्या पदावर गेला तर त्याचा उचमाट करू नको. त्या पदाच्या माध्यमातून तू गोरगरीब लोक जे आपले कार्यकर्ते आहेत, मित्रपरिवाराचे सदस्य आहेत, त्यांना.